तो फेलो साडवा में तो फेलो हो.
अरे वा, तो पोर खोला है हो.
ना मु गाडी उभा राखू कयो कोणा मु नहीं उभा राखिया मु बीत गया ना सात पाच जात रहता है.
वो उधर देख, ये अदर.
अरे बाप रे.
नंदुरबार जिल्ह्यात भीषण अपघात. अक्कलकुवा तालुक्यात विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी शाळेची बस सुमारे शंभर ते दीडशे फूट खोल दरीत कोसळली. ही दुर्घटना देवगोई घाटातील अमलीबारी परिसरात घडली आहे. बसमध्ये एकूण वीस ते पस्तीस विद्यार्थी प्रवास करत होते. या भीषण अपघातात दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला असून तीसहून अधिक विद्यार्थी जखमी झाले आहेत. स्थानिक नागरिकांकडून मदतकार्य सुरू असून पोलीस आणि प्रशासन घटनास्थळी दाखल झाले आहे. जखमी विद्यार्थ्यांना अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयात तसेच नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही, मात्र तपास सुरू आहे.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.